जळगाव शहरातील गजबजलेल्या गोलाणी मार्केट परिसरात दुपारच्या सुमारास एका महाविद्यालयीन तरुणावर चाकूने प्राणघातक हल्ला झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या हल्ल्यात जय बोराडे हा तरुण गंभीर जखमी झाला असून उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. हा तरुण गोलाणी मार्केट परिसरात खरेदीसाठी गेला असताना शुभम सोनवणे या तरुणाने त्याच्यावर अचानक चाकूने हल्ला केला. या घटनेमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. या घटनेदरम्यान मार्केटमध्ये खरेदीसाठी उपस्थित असलेल्या साध्या वेशातील पोलीस कर्मचाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप केला. त्यांच्या सतर्कतेमुळे हल्लेखोर शुभम सोनवणे याला वेळीच ताब्यात घेण्यात यश आले. विशेष म्हणजे सध्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज छाननी व हरकतीच्या प्रक्रियेसाठी शहरात, विशेषतः महापालिका परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात आहे. असे असताना देखील महापालिकेच्या पाठीमागील भागात दिवसढवळ्या ही गंभीर घटना घडल्याने कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. जळगावात वाढणारी गुन्हेगारी हा यक्ष प्रश्न बनत चालला असून पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.